जय भीम. मी संपादक राजेंद्र कांबळे, ArthaSatta News live नेटवर्कमध्ये आपले एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे असा झाला लातूरमध्ये संविधान दिन सोहळा साजरा. परंतु तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया लातूरमध्ये हा संविधान दिन सोहळा कसा साजरा झाला याविषयी आपण माहिती घेऊया.
सर्व स्तरातून सर्व क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून आपण सर्वांनी भारतीय संविधानाचं सामूहिक प्रेम वाचन करूया. आपण सर्वांनी म्हणायचंय, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
भारताचे भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
विजय असो! विजय असो!
चला भारत माता की जय म्हणा. टाईट जरा, टाईट एकदम.